समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आपणा सार्वजनिक जीवनातून उद्ध्वस्त करण्यासाठी खटाव मानसह अनेकांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले आहेत. त्या सर्वांना आपण आता माफ करत आहोत, पण पुन्हा चुकला तर सोडणार नाही. त्या सर्वांच्या डोक्यावर टांगती तलवार आणून ठेवली आहे, असा इशारा ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दिला आहे. खटाव तालुक्यातील मायणी येथे विविध विकास कामांचं भूमिपूजन, उद्घाटन, लोकार्पण तसेच नागरी सत्कार कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, केंद्रीय समिती सदस्य भरत पाटील, सौ सोनिया गोरे, प्राध्यापक बंडा गोडसे, तालुकाध्यक्ष अनिल माळी, ज्येष्ठ नेते रामभाऊ देवकर पाटील, रघुनाथ घाडगे, शशिकांत मोरे, TR Garle, Shrimant Patil, Suresh Sheth Shinde, Somnath Bhosale, Vishal Bagal, Abhijit Yelgaonkar, advocate Hanumantrao Jadhav, Sanjay Sheth Shitole, Jalinder Mali यांची प्रमुख उपस्थिती होती. नामदार गोरे म्हणाले, वाईट करणारे, चुकीचं चिंतन करणाऱ्यांचं कधीही भलं होत नाही. भाजप हा काम करणाऱ्या माणसांची कदर करणारा पक्ष आहे. लोकांच्या समोर आणलेलं चित्र वेगळं आणि प्रत्यक्षात चित्र वेगळं आहे. सामान्य माणसाचे प्रश्न घेऊन तन मन धन हरपून काम करणाऱ्या माणसानं ताकद देण्याचं काम गेले 20 वर्ष आपण करत आलोय. राजकारणात तयार असणारे गडी न घेता आपण तिसऱ्या फळीतील सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद देऊन नेता करण्याचं काम केलंय. यावेळी त्यांनी प्राध्यापक बंडा गोडसे, अनिल माळी यांच्या तळमळीनं काम करण्याच्या पद्धतीचं कौतुक केलं. मतदारसंघाच्या इतिहासात सर्वाधिक मतदान घेऊन येण्याचा पराक्रम आपल्या सर्वांच्या सहकार्यानं करता आला. मागच्या निवडणुकीत शब्द दिला त्याप्रमाणे आता दुष्काळी तालुक्यात जलक्रांती होत आहे. जिहे कठापूर औंध पाणी योजनेचा प्रश्न निकालात निघत आहे. सोळशी धरणातून पाणी घेऊन जिहे कठापूरचं आठमाही पाणी आणलं जाणार आहे. त्यामुळे भविष्यात पाणी प्रश्न सोडून निवडणूक होणार आहे. राजकारणात खटाव मानच्या मातीला सन्मान देण्याचा प्रयत्न आपण कायम प्रयत्न केलाय. गेल्या 4 निवडणुकीत तिकीट न मागता पक्षाची उमेदवारी मिळाली. आता मंत्रिपद, तेही कॅबिनेट दर्जाचं. कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी नियत आणि नीतिमत्ता चांगली लागते. सुरेंद्र गुदगे यांचं नाव न घेता नामदार गोरे म्हणाले, डॉक्टर साहेब, चिल्लर माणसांचं नाव घेऊन त्यांना मोठे करू नका. बोराटवाडीकडे बघण्याची हिंमत नसणाऱ्यांनी घरात घुसून मारण्याची भाषा हास्यास्पद आहे. आमच्या विकास कामांची पाटी उचकटली, त्यांना भविष्यात राजकारणातून उचकटून काढू, असा इशाराही त्यांनी दिला. तसेच एरवी बारमाही गप्प असणारे गडी निवडणुका आल्या की बिळातून बाहेर पडतात. सत्तेसाठी कोणी कितीही उड्या कोलांट्या उड्या मारल्या तरी त्यांची गाठ माझ्याशी आहे, असा इशाराही त्यांनी यावेळी दिलाय. डॉक्टर येळगावकर भाषणात म्हणाले, नामदार गोरे यांच्या माध्यमातून मायणी परिसरातील अनेक रखडलेल्या कामांना कोट्यवधी रुपयांचा निधी मिळालाय. बाह्यवळण रस्ता, सरुताई देवस्थान ट्रस्टची कामे, वलखड रस्ता आणि इतर कामांना आता चांगली गती मिळणार आहे. यावेळी त्यांनी मायणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुरू असलेल्या अनागोंदी कारभाराचा उहापोह करत मंत्री महोदयांनी लक्ष घालण्याची मागणी केली. यावेळी भरत पाटील, अनिल माळी, दिशा समिती सदस्य सौ रेणू येळगावकर यांचा नागरी सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना श्री पाटील यांनी जुन्या स्मृतींना उजाळा दिला. कार्यक्रमास डॉक्टर सौ उर्मिला येळगावकर, पवन देशमुख, सयाजी पाटील, विनोद देशमुख, सूरज पाटील, राजेंद्र लोखंडे, रमेश जाधव, पांडुरंग झगडे, सुरेश देशमुख, प्रकाश हांगे, मानसिंग देशमुख, प्रीती शेटे आदींसह परिसरातील मान्यवर उपस्थित होते.
संघर्ष मी उभा केला आणि तो संघर्ष करून पाणी प्रश्न आता अंतिम टप्प्यामध्ये पाणी प्रश्न आपण आणून ठेवला आहे. जे कटापूरचं पाणी आपण बघितलं, उन्हाळ्यामध्ये गेल्या 10 वर्षात बोट घालत होती की मे महिन्यामध्ये हे पाणी येते, पण मागच्या वेळी मी शब्द दिला होता की काही झालं तर येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदर मी मान नदी आणि येरळा नदीमध्ये जे कटापूरचं पाणी आणून सोडेन आणि ती पाणी ते नद्या बारमाही होतील, हा शब्द जयकुमार गोरेनं दिला होता. आज मे महिन्यामध्ये प्रचंड दुष्काळ असताना डॉक्टर साहेब येरळेमध्ये जे कटापूरचं पाणी वाहत होतं, कृष्णेचं पाणी, आणि मान तालुक्यातल्या मानगंगेमध्ये कृष्णेचं पाणी वाहत होतं. आणि ही परिस्थिती कधी विचार केला नव्हता अशा पद्धतीची परिस्थिती आज निर्माण झालेली आपण बघताय. त्या बाजूला आपण बघितलं, राणंद तलावामध्ये पहिला परवा पाण्याचं पूजन झालं. सर, तुम्ही बहुतेक त्या कार्यक्रमाला होता, त्याच कार्यक्रमात तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि सुंदर ठिकाणी केला. तुम्ही माझा एक फोटो बघितला असेल, त्या पाण्याच्या पुढे उभा राहिलं धनाजीराव, तो फोटो, तो व्हिडिओ मान तालुक्यातल्या राणंदगावचा आहे. एखाद्या पर्यटनाला काश्मीरमध्ये गेल्यावर धबधब्याचं पाणी पडतंय आणि कुणीतरी पुढे उभा राहून फोटो काढतंय, अशा पद्धतीचा फोटो बघितल्यावर भावना माणसाची होते. ती परिस्थिती माझ्या मान खटावमध्ये निर्माण झालेली आहे. आता पाण्याची जलक्रांती आपण बघताय, त्या ठिकाणी धबधब्यासारखं वाहणारं पाणी आपण बघताय. कॅनॉलच्या पाण्यातलं 1/3 पाणी फक्त होतं ते. कॅनॉलच्या पाण्यातलं डॉक्टर साहेब 1/3 पाणी होतं फक्त ते, त्याच्या तिप्पट पाणी जेव्हा येईल तेव्हा काय परिस्थिती होईल, बाकीच्या ठिकाणी चालू होतं. आणि आज त्या भागात 32 गावाचा पाण्याचा प्रश्न मिटतोय आणि राहता राहिला आमचा औंधचा पाण्याचा प्रश्न आणि जे कटापूरच्या राहिलेल्या पाण्याचा प्रश्नाचं टेंडर काढण्याची प्रक्रिया आता चालू झालेली आहे. येणाऱ्या 2-2.5 महिन्यामध्ये औंधचंही टेंडर आपण काढून घेऊ आणि जे कटापूरचं उर्वरित टेंडर आपण काढून घेऊ आणि या तालुक्यातल्या सगळ्या पाणी प्रश्नाचा मार्ग आपण मोकळा करू. आणि येणाऱ्या 2.5-3 वर्षामध्ये या प्रत्येक भागामध्ये औंधचं 21 गावामध्ये असेल किंबहुना वरची आमची 32 गावं असतील, या सगळ्यांना एकदा पाण्याचा विषय संपला की पाणी प्रश्न संपला. इंटरनल काम चालू राहील, अजून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी आपल्याला न्यायचंय, ती कामं चालू राहतील, पण तालुक्यात पाणी आणायचा विषय आपण संपवून टाकू. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जे कटापूर ही 4 माही पाणी योजना आहे. अनेक गडी म्हणायचं अहो 4च महिन्याचं पाणी आहे, आता 4 फक्त महिन्याचं येऊ दे पहिलं, आता ते आटमाई झाली पाहिजे म्हणून आपण सोळशी धरणाचा निर्णय आपण घेतला, त्याला तत्वता मान्यता आता मिळालेली आहे. आणि त्या सोळशी जवळजवळ 5.5-6 TMCचं ते धरण, त्या धरणातनं जे कटापूरला पाणी मुबलक पाणी मिळावं एवढं पाणी आज आकडा सांगणार नाही, पण धरण एकदा मार्गी लागलं की डॉक्टर साहेब जिहे कटापूरची पाणी योजना ही आटमाई पाणी योजना आपण करू. राहिलेल्या 4 महिन्यात पाऊस पडतो, त्यामुळे तिथं अडचण येणार नाही. त्यामुळं या खटावमानच्या मातीतल्या सगळ्या पाणी योजना पूर्णत्वाला जातील आणि पृथ्वीच्या अंतापर्यंत या मातीत पाणी येणार नाही असे म्हणणाऱ्या अवलादींचा तोपर्यंत अंत झालेला असेल, अशा विचाराचा अंत झालेला असेल. या मातीला पाणी देणार येणार नाही, या मातीत पाणी द्यायचं कुठनं असे म्हणणारे नेतृत्व गेल्या पिढ्यानपिढ्या इथं काम करत होते आणि अशा नेतृत्वांच्यामुळे या भागात पाणी आलं नाही. आणि हे याची जबाबदारी मी त्या नेत्यांच्यावर टाकत नाही, आपल्यावरच आहे, कारण आपण असं गडी निवडून दिलं. एकदा पाणी नाही दिलं तरी, दोनदा नाही दिलं तर 8-8 वेळा निवडून आलं तरी पाणी नाही दिलं तरी सुद्धा गडी बटन तिकडंच दाबतो ते. अजून पण काही बिया अशा आहेत त्या काय आहे ते नाही, म्हणजे मला कळत नाही. अरे समोर दिसतोय तो आपल्याला मारतोय, तो आपलं पाणी पळवतोय, तो आपल्याला पाणी देत नाही, तो भांडणं लावतोय, जाती जातीत भांडणं लावतोय, आपल्यात भांडणं लावतोय, खटावमानमध्ये भांडणं लावतोय, हे सगळं डोळ्यानं बघताय, तरी सुद्धा जाऊन मतं देतातच घरी. माझी विनंती खटावमानच्या जनतेला आहे, आता राजकारण नाही, आता आज निवडणूक नाही, मी हे सांगतो तुम्हाला की या मातीला सन्मानानं उभं करण्याचं काम आपण गेल्या 17 वर्षापासून करतोय. या मातीचा कधी सन्मान झाला नाही. या खटाव तालुक्याला सांगा, महाराष्ट्राच्या निर्मितीपासून मिळालं का मंत्रीपद कधी? मिळालं मंत्रीपद कधी? अहो ते काय आमचा मान खटाव दोन्ही तालुक्याला कधी महाराष्ट्राच्या निर्मितीपासून मंत्रीपद नाही मिळालं. आणि कधी तिकीट मागायला कुठं, कधी बारामतीला, कधी कुठं, कधी कुठं, कधीतरी फलटणच्या दारात, कधी बारामतीच्या दारात, कधी कराडला जाऊन नेत्याच्या दारात, कधी साताऱ्यात, कधी वाईत. मानच्या तिकिटाचा निर्णय मानमध्ये कधीच झाला नाही. खटावच्या तिकीट
प्राधिकरणची योजना खरं त्याचा कालावधी संपलेला आहे आणि काही ठराविक लोकांना कनेक्शन दिलीत आणि मुद्दाम काही लोकांची कनेक्शन टाळलीत. अनेक ठिकाणी चुका झालेल्या आहेत. 2-3 टाक्या जिथं बांधायला पाहिजे, ज्यांची जागा शासनाने घेतलेली आहे तिथं न बांधता खाजगी जागेत बांधले. उद्या काही वाद निर्माण झाले तर ते निस्तारावे लागणार आहेत. काही त्रुटी आहेत, मी आपल्याकडे ते देणार आहे, पण काही ठिकाणी आता पाणी जात आहे आणि त्यामुळं त्याचा लोकार्पण हे आज आपण भाऊ तुमच्या हस्ते घेतोय. त्याचबरोबर या ठिकाणी आपला बायपास रस्ता बायपास रस्त्यासाठी खरं इतकं झुंजावं लागलं, पण भाऊनी मंत्री व्हायच्या आधीच आमदार झाल्यावर आपल्याला 2.75 कोटी रुपये दिले आणि आज बायपास आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं खरं म्हणजे म्हणतोय, पण काही त्या ठिकाणी चुका आहेत. त्यानंतर आज मराठी शाळेमध्ये 9 खोल्यांच्या बांधकामासाठी जवळजवळ 1.25 ते 1.5 कोटी रुपये आपल्याला मिळालेले आहेत. मातोश्री सरुताईच्या मठासाठी 40 लाख रुपये भाऊने आपल्याला दिलेत. मायणी वलखड रस्त्यासाठी 40 लाख, दोन, एक जिल्हा परिषद बांधकाम आणि एक सार्वजनिक बांधकाम. अशा तऱ्हेनं भाऊनी आपल्याला भरघोस निधी दिलेला आहे आणि आता सुद्धा जवळजवळ 1.5 कोटीची कामं सुचवलेली आहेत. आणि त्यामुळं भाऊ आज हा जो मायणीचा बॅकलॉग राहिला होता आमच्या काळात, आमची तुमची मैत्री व्हायला जरा वेळ गेला, पण मैत्रीला जागणारा नेता कसा असतो हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. अशा या कार्यक्रमामध्ये आज या ठिकाणी आपले महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि पंचायत राज मंत्री आदरणीय भाऊ या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या सुविद्य पत्नी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी माझा एक जिवलग मित्र, मी ज्यावेळी जिल्हाध्यक्ष होतो त्यावेळी युवकचा तो जिल्हाध्यक्ष होता, असे भरत नाना पाटील यांना केंद्रामध्ये पूर्ण भारतामध्ये असलेलं खनिज उत्पादन जे आहे त्याचा राज्यमंत्रीपदाचा दर्जा हा केंद्रातनं मिळालेला आहे आणि जिल्ह्याला बहुमान हा भाऊ पहिल्यांदाच मिळाला. सातारा जिल्ह्याला याच्या आधी कधीही बहुमान मिळाला नाही कुठलाच, म्हणजे आपोआप निवडून आले असतील पण आपोआप पक्षाकडून काही मिळालं हे पहिलं या आमच्या हिऱ्यानं, कारण त्या खाणीमध्ये सुद्धा हिरा मोती सोनं चांदी सगळं आहे आणि त्यामुळं आमचा हा हिरा आहे आणि आज त्यांचाही सत्कार या ठिकाणी आपण घेतोय. आमच्या सुनबाई रेणुताई तिला दिशा कमिटी त्याच्यावर तिथं या सर्व मंडळींनी आपल्या खासदार आमदार मंडळींनी तिथं नेमणूक केलेली आहे. ती केंद्रातून आलेल्या पैशासाठी असलेली समिती आहे. आमचे अनिल माळी जो गेली अनेक वर्ष माझ्या बरोबर काम करतोय, भाऊंच्या बरोबर काम करतोय आणि मला सांगायला एक अत्यंत आनंद होतो की 70% मुस्लिम एरिया असलेल्या वॉर्डामध्ये कमळ चिन्हावर निवडून येणारा हा कार्यकर्ता आहे भाऊ.
त्याचंही आज तालुका अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आज मंचगावर आमचे गारळे साहेब आहेत, श्रीमंत पाटील आहेत, इकडे सोमनाथ आहे, दादा आपले बनपूरचे पाटील आहेत, माझा मुलगा अभिजित आहे, कराडचे तालुका अध्यक्ष आहेत, ज्यांनी माझ्याबरोबर आमदारकीला लढत दिली, म्हणजे मला साथ दिली आणि मला निवडून आणलं, असे आमचे बंडा गोडसे सर. मध्ये थोडेसे अजितदादांनी त्यांना खुणावलं, त्यामुळे घोटाळा झाला, पण यावेळी अजितदादांना न जुमानता त्यांनी भाऊंची पाठराखण केली. त्यांनी आज भाऊ आपल्या मध्यंतरी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. आमचे मायणीचे अध्यक्ष या ठिकाणी अनिल माळी आहेत, आमचा निमसोडचा डाण्या वाघ मोरे साहेब या ठिकाणी. आता मंचावर सगळेच मंडळी आहेत, पण उशीर झाला आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.